श्रीकृष्ण हे केवळ देव नाहीत, तर ते नीती, प्रेम, राजकारण, युद्धकौशल्य आणि तत्त्वज्ञान यांचे महान प्रतीक आहे. श्रीकृष्ण एकाचवेळी मनुष्य आणि देव या दोन्ही भूमिका निभावतात. शिवाजी सावंतांनी दीर्घचिंतनातून आणि तर्कशुद्ध मांडणीतून कृष्णाचे मनुष्यरूप उलगडले. या कादंबरीत स्वतः श्रीकृष्ण, रुक्मिणी, द्रौपदी आणि अर्जुन अशा सात व्यक्तींच्या दृष्टिकोनातून कृष्णाचे संपूर्ण जीवन आपल्याला समजून घेता येते. गोकुळातील खोडकर गोपाळकृष्ण असो, द्वारकेचा चक्रवर्ती सम्राट असो किंवा युद्धभूमीवर शस्त्र न धरता महाभारताचा युगंधर ठरलेला सारथी असो. युगंधर म्हणजे श्रीकृष्णाच्या व्यक्तिमत्वाचा सखोल अभ्यास, जीवनाचे तत्त्वज्ञान, प्रेम आणि ध्येयाच्या दिशेने मार्गदर्शन करणारी कालातीत अशी साहित्यकृती. मग वाचाल तर वाचाल.